जल्दी जल्दी लाईव्ह पर आइए. राहू दे, जास्त वेळ घेत नाही. चला पटापट या लाईव्ह मध्ये. मग चष्मा दे. तटीच आहे, उतरले होते. डोळा आहे दिसते. चलिए जल्दी जल्दी आइए live पर. खाना हो गया क्या सबका? बोलिए. बोलिए, जल्दी सवाल कीजिए. खाना खा लिए क्या? बोलिए, जल्दी जल्दी सवाल कीजिए. बोलिए, सवाल कीजिए. प्लीज़ लाइक कीजिए. लाइव पर आने के बाद लाइक करना पड़ता है, लाइक भी कीजिए. शॉर्ट वीडियो देखिए, ब्लॉग देखिए हमारे. कोण कोण आहे प्लीज बोला. ललिता ताई आल्या का? कमेंट करा. बोला, चला पटापट बोला. जास्त वेळ live घेणार नाही आपण, थोडा वेळच घेणार आहे.
झालं का जेवण? हो, जेवण झालं आमचं. तुमचं जेवण झालं का दादा? बोला प्लीज, पटापट बोला. गावचं नाव सांगा. कोण कोण आहे? प्लीज सर्वजण बोला. सर्वांसाठी कमेंट बॉक्स फ्री आहे बोलायला. हो, अच्छा, धन्यवाद धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. ताई, दादा, कोण कोण आहे सर्वांना धन्यवाद. हां, बोला बोला. बुलढाणा, अच्छा, छान छान. हां, जेवणामध्ये मेनू काय होता आज? प्लीज सर्वजण बोला. आणि शॉर्ट व्हिडिओ बघितले का सर्वांनी? प्लीज सांगा. लाईक केलं का ते सांगा. प्लीज लाईक केलं का सर्वांनी व्हिडिओला? कसं आहे ना, सपोर्ट करत राहा प्लीज. आणि धन्यवाद सर्वजण लाईव्हला आल्याबद्दल. प्लीज सपोर्ट करा. आमचं गुगलचं लेटर यायचं राहिलं, प्लीज सपोर्ट करत राहा. हो, हाय हाय दादा, ताई, बोला. तुमच्या सपोर्टमुळे आज आम्ही इथपर्यंत आलेले आहे, कारण की आमचा वॉच टाईम कंप्लीट झाला आणि चॅनलसुद्धा मोनो झालेला आहे आणि चॅनलवरती सुपर चॅटसुद्धा सुरू झालेला आहे. प्लीज तुम्ही सुपर चॅटसुद्धा करू शकता सर्वजण. आणि धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. गावचं नाव सांगा सर्वजण प्लीज, कोण्या गावावरून बोलत आहे? प्रत्येकाच्या गावाचं नाव आम्हाला माहीत पाहिजे. बोला प्लीज, बोलत राहा. लाईक करा सर्वजण प्लीज. लाईव्हला आल्यानंतर लाईक करायचं असते. बोलत राहा पटापट. कमेंट कशा फटाफट यायला पाहिजे. कसं आहे ना, मग कंटाळा येत नाही, आळस येत नाही, झोप येत नाही, उत्साह राहतो कमेंट्स आल्या की वाचायची, आळस निघून जातो. बोला प्लीज पटापट सर्वजण बोला.
हां, रोज लाईव्हला 9 वाजताच येत असते मी. कसं आहे ना, कधी कधी काय होते, नेटवर्क नसते मोबाईलमध्ये, कधी कधी बॅलन्स खतम होते, कधी रोजचा डेली डाटा खतम होते, कधी कधी चार्जिंग नसते. त्यामुळे 5-10 मिनटं मागे पुढे होऊन जातात. पण मी रोज संध्याकाळी 9 वाजताच लाईव्हला येत असते. प्रयत्न करू आपण की 9च्या आधी लाईव्हला यायचं म्हणून. आणि जर मला टायमिंग बदलायचा असला तर मी तुम्हाला 10 मिनटं 5 मिनटं आधीच शॉर्ट व्हिडिओवरती नोटिफिकेशन देणार, सांगणार सर्वांना. तरी आज पण 5-10 मिनिट लेट झालेली आहे मी लाईव्हला. तसं मी कालच तुम्हाला सर्वांना सांगितलं की आपण उद्या लवकर live घेऊ, पण काही कारणामुळे आपण live घेऊ शकलो नाही, कारण की डेली डाटा पूर्ण संपलेला होता शॉर्ट व्हिडिओमुळे आणि ब्लॉग अपलोड केला त्यामुळे पण, कारण की सकाळी ब्लॉग बनवला मी छोटासा 2-3 मिनिटाचाच आहे, तुम्ही बघू शकता. आमच्या घरी झाड आहे ना पेरूचं, तर त्याला छानपैकी फुलोर आलेला आहे, पेरू आले छोटे छोटे, तर तोच ब्लॉग बनवलेला आहे मी, तुम्ही बघू शकता. प्लीज लाईक करा सर्वजण, बोला. बोलत राहा पटापट, चला. चला, जास्त वेळ live घेणार नाही आहे मी. लोकांसारखी मी 2 तास, 4 तास, 5 तास live घेत नसते. मी 2, 3 मिनिट, 4 मिनिट, 5 मिनिट, 10 मिनिट, 15 मिनिट, 20 मिनिट जास्तीत जास्त, बस. त्याच्यावरती live घेत नसते मी जास्त वेळ. कसं आहे ना, तुमचा पण वेळ वाया नाही जात आणि माझा पण वेळ वाया नाही जात. आणि काय ना, आपले कामं राहतात सर्व, व्हिडिओ वगैरे बनवणे, अपलोड करणे, तर त्यासाठी मी छोटासाच live घेत असते, 15-20 मिनिटाचा. चला पटापट कमेंट करा, बोला, बोलत राहा.
बोला पटापट. कसं आहे ना, कमेंट बॉक्स बंद पडला की काय आम्हाला कसं कळेल? तुमची कमेंट आली नाही तर असं वाटेल की अरे, कमेंट बॉक्स बंद पडला की काय. कमेंट सुरू असल्या की मग माहीत पडते. चला पटापट कमेंट करा. बोला ताई, कोण्या गावावरून बोलत आहे? बोलत राहा. चला, जास्त वेळ बोलणार नाही आहे मी, कारण की माहिती आहे का, माझ्या तोंडाला आतमधून अशी जिभेला फोड पण आलेला आहे, मतलब मुंह में छाले आ गए. त्यामुळे मी जास्त वेळ live घेणार नाही आहे, कारण की मला बोलायला खूप अवघड जाते मग. चला, बोलत राहा, कमेंट करत राहा, पटापट बोलत राहा. तुम्ही बोलले ना कोणी पण की त्या शब्दानंतर मग मला कसं ना उत्तर देता येते, काहीतरी वाक्य बोलायला मिळते. बोला, जेवण झालं का सर्वांचं? पटापट चला, पटापट बोला. माझ्या ननदबाई 2-3 दिवस झाले आल्या नाही लाईव्हला. का बरं काय माहिती, नेटवर्क संपलं की काय, डाटा संपला की काय, फोन दुरुस्ती करून आणला की नाही. ललिताताई आल्या नाही लाईव्हला. ललिताताई लाईव्हला नाही ना, त्यामुळे लाईव्हमध्ये काही असं विशेष वाटत नाही आहे मला. कंटाळा येत आहे. बोला. चला पटापट बोला.
चला तर मग bye, see you, good night. कारण की तुम्ही लोक पटापट कमेंट करत नाही, काही नाही, लाईव्हमध्ये येत नाही पटापट. भेटू आपण उद्या. बाय. लाईव्हचा टायमिंग बदलाच लागते.